नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. आज मी इथं बनवते स्लीव्ज, तर ही खूप जास्त हेवी स्लीव्ज आहे. नथ पैठणीवरचा हा ब्लाऊज आहे. मी याची साडी ब्लाऊज पण तुम्हाला एका शॉर्ट्समध्ये दाखवला होता, तर त्यावरचा हा ब्लाऊज बनतोय. आणि इथं आपण अशी मस्त नथ बनवणार आहोत, ती पण साडीमध्ये जशी आहे ना तशीच बनवणार आहोत. आणि इथं खाली पण हेवी बॉर्डर वगैरे आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. इथं मी चेन स्टिच देऊन घेतली आहे आणि इथं एवढा गॅप सोडून साधारणतः एक इंचाचा गॅप सोडून इथं मी आता ही लाईन देऊन घेते. तुम्ही काठाच्या ब साईड का जे साडीचे काठ असतात त्यानुसार केलं तरी चालेल, परंतु ह्या दोन्हीमध्ये एक इंच अंतर आहे. इथं चेन स्टिच दिली आहे आणि इथं शुगर बीटची बॉर्डर देते. चला पुढं डिझाईन कंटिन्यू करू, सगळी पहा. तर इथं आपण शुगर बीटची लाईन जी आहे ना तर ती पूर्ण देऊन घेतली आहे. त्यानंतर इथं मी चार नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि हे चार नंबरचे मणी आता मी इथं बरोबर एक एक मणी टाकून पूर्ण लाईन जी आहे तर ती देऊन घेणार आहे. इथं तुम्हाला फक्त एक एकच मणी टाकायचं आहे, खूप जास्त मणी टाकायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे एक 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 मणी टाकत तुम्हाला ही पूर्ण लाईन जेवढं तुमचं दंडघराचं माप आहे स्लीवच्या तर त्यानुसार तुम्हाला ही लाईन जी आहे ना तर ती कंप्लीट करून घ्यायची आहे सेम अशा प्रकारे. तर इथं बघू शकता आपली ही लाईन देखील कंप्लीट झाली. आता लगेच मी इथूनच लगेच जिथं कंप्लीट झाली आहे ना याची लाईन तिथूनच लगेच मी परत एक शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे. ती देखील लाईन मी पूर्ण देऊन घेतली आहे. तर आता इथून परत मी काय केलं आहे, आपण जे खाली चेन स्टिचच्या आणि वरती जे आपण बॉर्डर बनवली ना शुगर बीटची न मोठ्या मण्यांची, तिथं आपण एक इंचाचं अंतर सोडलं होतं, तर त्या एक इंचामध्ये आपण ही डिझाईन बनवतोय. तर इथं आपण जे चार नंबरचे मणी घेतलेले आहेत तर ते अशा प्रकारे आपल्याला इथं अटॅच करायचे आहेत की एक एक मण्यामध्ये बरोबर एक एका मण्यांचा गॅप राहायला पाहिजे. इथं तुम्हाला दिसत असेल एक मणी टाकला आहे, त्यानंतर चेन स्टिच देऊन दुसरा मणी टाकलेला आहे. अशा प्रकारे मी इथं अटॅच करून घेतलेत सगळे मणी. त्यानंतर आता इथं मी शुगर बीट्स घेतलेले आहेत. तर ह्या शुगर बीट्सनं तुम्हाला बरोबर जे आपण मणी एक एक थोडं थोडं अंतर करून लाव टाकले होते ना तर त्या मण्यांना असं गोल राऊंडमध्ये तुम्हाला अर्ध अर्ध सर्कल राऊंडमध्ये तुम्हाला अशा प्रकारे इथं शुगर बीट जे आहेत ना तर ते इथं पूर्ण लावून द्यायचे आहेत. सेम सगळ्या मण्यांना असंच करायचं आहे जसं की इथं मी केलेलं आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही आता मी घेतलेलं आहे पूर्ण हे झाल्यानंतर फॅब्रिक ग्लू. फॅब्रिक ग्लू घेऊन मी बरोबर काय करते, एक आड एक मण्यांमागे फॅब्रिक ग्लू लावून घेतला आहे आणि त्यावरती पाच स्टोन चिटकवते. तर तुम्ही इथं बघू शकता दोन मण्यांच्या मध्ये जे अंतर असतं ना तर तिथं हा फॅ स्टोन चिटकवते मी, परंतु एकाआड एक चिटकवते. एका मण्याचा गॅप सुटला की परत दुसऱ्या मण्याच्या गॅपला चिटकवते, परत एक गॅप सुटला की परत त्याच्या पुढच्या. तर हे सगळं स्लीव्जला मी अशा प्रकारे करून घेणार आहे. तर इथं करून घेतलेलं आहे. हे सुकेपर्यंत आता मी वरच्या साईडला जिथं माझी बॉर्डर एंड झाली आहे ना तिथं मी अशा प्रकारे परत एक शुगर बीटची लाईन देऊन घेते. तुमच्या ब्लाऊज जर प्लेन असेल, तुमच्या ब्लाऊजला जर बॉर्डर नसेल तर तुम्ही इथं साधारणतः चार इंचाचं किंवा पाच इंचाचं अंतर सोडू शकता.
इथं मध्ये आपण चेक्स बनवणार आहोत. तर तुम्हाला चेक्स हे किती मोठ्या साईजचे हवेत, किती छोट्या साईजचे हवेत यानुसार तुम्ही इथे हे अंतर सोडू शकता किंवा चार इंचाचं अंतर देखील सोडलं तरी पण चालेल. चार, तीन, पाच यामध्ये एवढं अंतर तर तुम्हाला सोडावंच लागेल. आणि त्यानंतर परत इथं बघू शकता आपण खालच्या साईडला जशी बॉर्डर दिली होती सेम तीच वरच्या साईडला देऊन घेतली आहे. एक शुगर बीटची लाईन, एक म चार नंबरच्या मण्यांची लाईन, परत एक शुगर बीटची लाईन. ती मी एवढ्या डिटेल्समध्ये दाखवलेली नाही आहे कारण की सगळं दाखवायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतो. ऑलरेडीच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे त्यामुळं. तर त्यानंतर इथं बघू शकता जरदोजी घेतलेली आहे मी आणि जरदोजी ह्या पान स्टोनच्या आकारामध्ये इथं कट करून घेतली आणि त्यानंतर अशा प्रकारे मी इथं अटॅच करून देत आहे. जसं आपण जरदोजीनं नॉर्मल जे पाना पानसेपला वगैरे अटॅच करतो तर तशा प्रकारे मी इथं जरदोजी अटॅच करून घेतली. तर आणि जरदोजीची साईज जर म्हणाल तर एक इंचापेक्षा थोडीशी कमी अशी कट केली होती. तुम्ही त्याला लावून अंदाज घेऊन पण कट करू शकता. त्यानंतर इथं मी काय करते, जो आता मधला गॅप राहिला होता आपण एकाआड एक एकाआड एक मण्यांमध्ये ते स्टोन चिटकवले होते, त्याच्यामध्ये जे मण्यांचा गॅप होता तर त्या तिथं आपण आता काय करते मी एक तीन नंबरचा मणी टाकते सुरुवातीला. त्यानंतर मग परत मी इथं चार मणी टाकते शुगर बीट्स आणि त्यानंतर परत एक तीन नंबरचा मणी टाकते. तर अशा प्रकारे उभ्या लाईन्स करून घेते जिथपर्यंत आपण आपली स्लीवचं माप होतं चेन स्टिच देऊन घेतला होता तिथपर्यंत. तर त्यानंतर इथं बघू शकता आता बरोबर पान स्टोन जो आहे ना तर त्याला त्याला थोडासा असा अर्धा सर्कलमध्ये इथं आकार देते, तो फक्त शुगर बीट्सनी देते. इथं तुम्हाला दिसत असेल आणि खूप पटकन होतं, परंतु याचा लुक जो आहे ना तर तो तुम्हाला असा खाली झिगझॅग झिगझॅगमध्ये दिसत असेल. त्यानंतर इथं बघू शकता आपल्याला असं अर्धा इंचावरती किंवा तुमच्या अकॉर्डिंग राहिलं, तुम्हाला खूप मोठं करायचं किंवा खूप छोटं करायचं हे तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. तर त्यानुसार मग तुम्ही इथं अशा प्रकारे लाईन्स ज्या आहेत ना तर त्या अर्धा अर्धा इंचाच्या गॅपनं मी चेक्स आखून घेतलेले आहेत. तर पूर्ण स्लीव्जला तुम्हाला असे चेक्स आखून घ्यायचे आहेत तेवढ्या तिथं मधल्या कप्प्यामध्ये. हे अंतर तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार ठेवू शकता. तुम्हाला खूप छोटे चेक्स हवे असेल हवे असतील तर अर्धा इंचापेक्षा पण कमी करू शकता किंवा थोडे मोठाले हवे असतील अर्धा इंचापेक्षा वाढवू शकता. खूप जास्त पण मोठाले चांगले वाटणार नाहीत यासाठी. तर मी इथं अंदाज म्हणजेच रेषा वगैरे ओढून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथं मी आता क्रॉसमध्ये स सर्वप्रथम मी मी इथं आता क्रॉसमध्ये लाईनिंग देणार आहे. एकाच डायरेक्शनच्या जेवढ्या पण क्रॉस लाईनिंग आहेत इथं पाहू शकता सेम आता मी बनवते. तर ह्या डाय डायरेक्शनच्या जेवढ्या पण लाईन आहेत ना त्या मी सगळ्या अगोदर बनवून घेणार आणि त्यानंतर मग दुसऱ्या डायरेक्शनच्या बनवणार. तर तुम्ही कोणतीही चेक्सची डिझाईन जेव्हा बनवता त्यावेळेस असंच करायचं, एकाच डायरेक्शनच्या लाईन्स आधी बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर दुसऱ्या डायरेक्शनच्या बनवायच्या.
तर सेम अशा प्रकारे आता मी ह्या सगळ्या लाईन्स इथं बघू शकता एका डायरेक्शनच्या बनवून घेतल्या आहेत. आता त्यानंतर वेळ येते दुसऱ्या डायरेक्शनची, तर दुसऱ्या डायरेक्शननी बनवताना तर इथं बघू शकता दुसऱ्या डायरेक्शनच्या देखील आता आपण इथं सगळ्या लाईन्स ज्या आहेत ना तर त्या बनवून घ्यायच्या. असं केल्याने फिनिशिंग ही खूप सुंदर येते आणि ब्लाऊज दिसताना पण छान दिसतो, म्हणजे डायरेक्शन तुमची एकच येते. असं नाही करायचं की इथून जायचं म्हणजे जिथून डिझाईन वळती आहे एक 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 चौकोन पूर्ण करायचं, असं नाही करायचं चेक्समध्ये कधीच. अशा प्रकारे इथं तुम्ही करून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मध्ये मी एक एक स्टोन टाकला, सॉरी एक एक मणी टाकला होता, सिंगल सिंगल मण्यांची बुट्टी होती. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला त्याबद्दल सॉरी. फक्त चार नंबरचा एक एक मणी मी त्याच्यामध्ये टाकून दिलेला होता प्रत्येक चेक्समध्ये. त्यानंतर इथं बघू शकता इथं बनवायची नथ, तर नथीसाठी किती अंतर लागतं हे तुम्ही मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला किती इंचाची नथ बनवायची आहे आधी, तर तसं तुम्ही मेजरमेंट करून घ्यायचं. इथं मी खालीही एक इंच सोडून दिले, वरतीही एक इंच सोडून दिले आणि मधला पोर्शन माझा चार इंच आला आहे, तर मी इथं चार इंचाची नथ मोजणार आहे. तर ही नथ जी आहे ना ही ट्रेस मी ब्लाऊज ती सॉरी मोबाईलवरून केली होती. मोबाईलमध्ये पेपर कॉपी म्हणून ॲप आहे, त्यामध्ये तुम्ही ही नथ ट्रेस करू शकता. तिथं फक्त तुम्हाला जायचं आहे आणि इथं मी चार इंचाचं अंतर मोजलं होतं ना, तर तसंच तुम्हाला सेम टू सेम तिथं मोबाईलवरती झूम करायचं, म्हणजे किती मोठा हवा आहे किती छोटा हवा आहे असं करायचं पेपर कॉपी ॲपमध्ये. आणि तिथं तुम्ही जेवढा आपण इथं लो लेंथ मोजली होती मी चार इंच, तर तीच ले लेंथ तुम्ही मोबाईलवर ठेवून, मी जसं केलं तसं तुम्हाला सांगते, मोबाईलवर टेप ठेवून मी ते पाहिलं की की चार इंचाची आहे का बरोबर, तर चार इंचाची भरली. त्यानंतर तिथं लॉकचा ऑप्शन येतो, लॉक केल्यानंतर स्क्रीन इकडे इकडे हालत नाही, म्हणजे तो फोटो हालत नाही. आणि सरळ आपण रिंगला कापड लावतो त्याच्या खालून मोबाईल धरायचा आणि व्हाईट पेन्सिलनं वरतून मार्क करून घ्यायचं. अशा प्रकारे ही नथ मी ट्रेस केलेली आहे. तुम्हाला कोणाला करायचं असेल तर सेम ह्याच नथीचा फोटो काढून घ्या. तिचा ती लास्टला मी व्यवस्थित फोटो दिलेला आहे ही पूर्ण बनल्यानंतर. तुम्हाला हीच नथ बनवायची असेल तर तुम्ही सेम असंच करू शकता. ह्याच नथीचा फोटो घ्यायचा, पेपर कॉपी ॲपमध्ये तुम्हाला किती इंचाची नथ पाहिजे तेवढ्या इंचाची नथ तयार करायची. म्हणजे छोटी हवी असेल तर थोडंसं हे करायचं, कमी जास्त तर तुम्हाला सगळ्यांना माहिती कसं करायचं. आणि त्यानंतर लॉकचा ऑप्शन येतो, लॉक करून द्यायची आणि खालून मोबाईल धरायचं व्यवस्थित असा आणि वरतून फक्त व्हाईट पेन्सिलनं मार्किंग करून घ्यायची. खूप पटकन होतं, जास्त वेळ पण लागत नाही. तर त्यानंतर इथं बघू शकता आपण जी नथ बनवतोय ना, तर तिच्यासाठी मी इथं साडीच्या कलरचे स्टोन चिटकवले आहेत. वरती एक स्टोन चिटकवला आहे, त्यानंतर खाली देखील इथं बघू शकता सहा स्टोन चिटकवलेत. वरती स्टोन चिटकवला आहे त्याला देखील मी लगेच शुगर बीट्सनं आउटलाईन केली आणि त्यानंतर परत इथं आता स्टोन चेन देखील लावून घेतली आहे. खाली देखील मधी एक स्टोन चिटकवला आहे आणि त्याला देखील अशा प्रकारे ही स्टोन चेन जी आहे ना तर ती मी इथं लावून घेतली आहे. इथं थोडी माझ्याकडून जास्त झाली होती तर ती मी कट करून घेतली अशा प्रकारे आणि त्यानंतर परत इथं मी चिटकून दिलेली आहे. त्यानंतर ही स्टोन चिटकून दिली आहे. त्यानंतर तुम्ही थोडंसं सुकेपर्यंत थांबा. माझ्याकडून काय प्रॉब्लेम झाला होता इथं मी एवढं सुकेपर्यंत थांबले नव्हते, त्यामुळं ते थोडंसं मग वर्क करायला पण अवघड जातं. त्यानंतर इथं बघू शकता खाली जे राऊंड होता ना स्टोन चेन चिटकवली तिथं पूर्ण राऊंड तुम्हाला शुगर बीट्सनं करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती देखील आपण पान स्टोन चिटकून त्याच्या साईडला शुगर बीट्स स्टोन चेन चिटकवली तिथं देखील तुम्हाला पूर्ण राऊंड जो आहे तर तो अशा प्रकारे शुगर बीट्सनी कवर करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी घेतले आहे चार नंबरचे मणी आणि चार नंबरचे मणी घेऊन एक एक शुगर बीट्स टाकलेला आहे. एक एक शुगर बीट्स एक चार नंबरचा मणी असं एक आड एक सुईमध्ये भरून घेतले आणि त्यानंतर पूर्ण जो हा पान शेप तयार झालेला आहे आपला तर त्याला अशा प्रकारे तुम्हाला इथं कवर करून घ्यायचं आहे, जसं की मी घेतलेला आहे सेम टू सेम ह्याच प्रोसेसनी करून घ्यायचं आहे. तर आता इथं झाल्यानंतर आता आपली जी पहिली लाईन होती नथची तर तिथं तुम्हाला एक शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे आणि ही शुगर बीटची लाईन देताना फक्त दोन दोन शुगर बीट्स टाकायचे, खूप जास्त शुगर बीट्स इथं तुम्हाला टाकायचे नाही येतं. तर अशा प्रकारे इथं तुम्हाला पूर्ण एंडिंगपर्यंत हे अशा प्रकारे इथं करून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर परत इथं मी मेजरमेंट म्हणजे आधी मोजून घेतलं किती स्टोन चेन हवी आणि तेवढी कट करून घेतली, परंतु एवढं सगळं दाखवण्यात व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी काही गोष्टी स्किप केल्या आणि फक्त इथं फॅब्रिक ग्लू लावून इथं चिटकून दिलेली आहे. आता त्यानंतर परत त्याच्या शेजारी लगेच मी अजून एक शुगर बीटची लाईन देऊन घेते. सेम अशा प्रकारे परत एक शुगर बीटची लाईन दिली आणि आता परत त्याच्यानंतर परत त्याच्या शेजारी एक शुगर बीटची लाईन देते, पण ही लाईन देताना मी थोडासा गॅप सोडलाय, इथं तुम्हाला दिसत असेल, कारण की आपल्याला अशा प्रकारे लोडिंग करायचं होतं. तर इथं बघू शकता मी पाच पाच मण्यांचं असं क्रॉसमध्ये लोडिंग करून घेत आहे. तुम्ही तीन तीन मण्यांचं किंवा चार चार मण्यांचं देखील करू शकता, परंतु तुम्ही जेव्हा पण लोडिंग करता तेव्हा थोडंसं मोठं करायचं आणि क्रॉसमध्ये करायचं, जेणेकरून क्रॉस केल्यानंतर डिझाईन करायलाही उर उरकते आणि दिसायलाही खूप छान अशी फिनिशिंग येते. त्यानंतर परत इथं मी शुगर बीट्सनं पूर्ण जे आहे ना तर ते आउटलाईन देऊन घेतली आहे इथपर्यंत. आणि त्यानंतर परत मी इथं एक स्टो ती सॉरी एक चार नंबरचा मणी, एक शुगर बीट्स, एक चार नंबरचा मणी, एक शुगर बीट्स अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतलं. आणि अशा प्रकारे परत इथं क्रॉसिंगमध्ये तुम्हाला पूर्ण जिथपर्यंत आपण पहिलं पानशेपचे हे बनवलं होतं तिथपर्यंत अशा प्रकारे इथं मी करून घेतलं सगळं. आणि आता इथं मी घेतलेली आहे जरदोजी, तर इथं मी परत एकदा जरदोजी घेतली आहे आणि जरदोजीनं अशा प्रकारे मी इथं स्टिच करते. तर हा जरदोजी थोडीशी इथं माझ्याकडून हे होत होती त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं आणि अशा प्रकारे मी इथं जरदोजी स्टिच करून घेतली आहे.
आणि इथं मी जरदोजीचे जे आहे ना तर त्या दोन लाईनिंग दिलेले आहेत. तुम्ही सिंगल पण देऊ शकता, परंतु आपली नथ जी आहे ना तर ती थोडीशी मोठी होती, त्यामुळे इथं मी दोन लाईनिंग दिल्या. इथं बघू शकता की ती फिनिशिंगमध्ये आपली नथ तयार होते. आणि त्यानंतर परत हे जे आपले पान स्टोन चिटकवले होते आपण ना, तर त्याच्या साईडनं जे आहे ना तर ते मी जरदोजी परत आउटलाईन देऊन घेते. तर इथं देखील एक इंचाला थोडीशी कमी अशी जरदोजी इथं मी कट केली होती. आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक पान स्टोनला जे आहे ना तर ते जरदोजीनं आउटलाईन देऊन घ्यायचे. तर इथं मी प्रत्येक पान स्टोनला जरदोजीनं आउटलाईन देऊन घेतली. त्यानंतर इथं बघू शकता मी परत शुगर बीट्स घेतलेले आहेत सुईमध्ये भरून आणि अशा प्रकारे तीन तीन शुगर बीटची इथं मी नथ नथीच्या आतमध्ये जेवढी पण जागा आहे ना तिथं तिथं मी अशा प्रकारे बुट्टी जी आहे ना तीन तीन मण्यांची ती देऊन घेतली, जेणेकरून नथी नथीचा लुक जो आहे ना तिथं जो मोकळा पेस वाटत होता तो भरगच्च वाटावा. त्यानंतर इथं साईडला तुम्हाला जितकी दाट बुट्टी द्यायची तितकी दाट तुम्ही देऊ शकता किंवा विरळ देऊ शकता, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. मी अशा प्रकारे गोल राऊंडची बुट्टी देऊन स्लीव्ज कंप्लीट केली. तरी हा असा याचा बॅक पार्ट होता आणि ही अशी याची स्लीव्ज होती तयार झाली. खूप सुंदर स्लीव्ज दिसत होती. तुम्ही हिचा फायनल लुक बघू शकता किती सुंदर दिसते. आणि याचा बॅक पार्ट देखील लवकर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तो पाहायला विसरू नका. स्लीव्ज कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. स्लीव्ज आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्या ब्लाऊजची प्राईस जी आहे ना तर ती आपल्याकडे फक्त वर्क करण्यासाठी ब्लाऊज आलेला होता. तर ह्या ब्लाऊजची प्राईस मी टोटल सगळं सेम टू सेम हेच तुम्हाला करायचं असेल किंवा ह्या ब्लाऊजची प्राईस मी अडीच हजार रुपये घेतली होती. कमेंट करून सांगा. वेळात वेळ काढून इथपर्यंत येऊन व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you.